हाय हॅलो नमस्कार सगळे माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर दोन तीन दिवसापासून ना टॉपिकच नव्हता मिळत मला, नेमकी व्हिडिओ मी कशाचा बनवू तरी, आणि दररोज दररोज रुटीन तरी काय दाखवणार आहे म्हटलं. तर मग आज सहजच असाच कॅमेरा चालू करून ट्रायपॉडला लावून दिला होता आणि म्हटलं जे जेवढं शूट होईल तेवढं शूट होईल आणि तेवढंच जर झाला चांगला व्हिडिओ तर मग तोच शेअर करू म्हणून. तर आज ना सगळं म्हणजे माझं लक्षातच नव्हतं आणि कसं झालं आहे ना आता, कारण खुशी सकाळी शाळेत जाते ना, तर त्याच्यामुळे ना सकाळी सकाळी खूप गडबड राहते आणि त्याच्यामुळे सकाळचा व्हिडिओ ना जास्त म्हणजे शूट करायला जमतच नाही. आणि जर व्हिडिओच्या नादात लागलं ना तर मग तिला शाळेत जायला टाईम होऊन जातो असं होतं. तर त्याच्यामुळं मग सकाळ सकाळी तरी मी व्हि फोनकडे जास्त लक्ष आता एवढ्यात नाहीच देते. तर आज धुणं भांडी सगळं आवरलं होतं माझं, स्वयंपाक पण, आणि त्यानंतर मग म्हटलं जेवढं होईल तेवढं शूट करू दिवसभराचं. पण दिवसभरात विशेष असं एवढं काही शूट केलंच नाही मी, कारण आता घरातले कामं आणि शेतातलं पण कामं येतं आणि शेतातलं शूट करायला आहे ना एक तर मला असं म्हणजे एक व्हिडिओ काढायला कोणी दुसरं म्हणजे माझा व्हिडिओ घ्यायला कोणी राहत नाही आणि जितके राहतात ते सगळे वावरात राहतात, त्याच्यामुळं मग कोणाला म्हणणार आहे. तर त्याच्यामुळे मग आणि पाऊस पण सारखा चालू राहतो, तर त्याच्यामुळे मग पावसात फोन नेता पण येत नाही आणि शूट पण करता येत नाही असं होतं आहे. तर आता आहे ना आज धुणं भांडी सगळं आवरून घेतलं होतं मी आणि त्यानंतर मग किचन आवरायला घेतलं होतं. तर म्हटलं चला हाच व्हिडिओ शूट करू आणि आवड आवडला तर नक्की लाईक करा आणि मग शेअरसुद्धा करू वाटला तर करा, नाही तर मग एक लाईक आणि एक कमेंट करून व्हिडिओ बघा तुम्ही कसा वाटला कसा नाही. तर इथे ना किचन आवरायला घेतलं होतं मी आणि किचन जो गॅस आहे ना तर मी तो काही दररोज घसत नाही, खरं सांगायचं जर ठरलं तर मी तीन चार दिवसातून गॅस घसत असते. तीन चार दिवसातून जर म्हटलं तर जेव्हा जास्तच खराब झालेला आहे तो वल्या फडक्याने जाणार नाही तेव्हाच मग मी घसणीने जे आहे ते घसत असते, नाही तर इतर वेळा ओल्या फडक्यानेच पुसून घेत असते. तर आणि काय झालं आहे ना वर भिंतीला आहे ना मुंग्या चाव जाऊ राहिल्या काय काय माहिती, अशी बारीक धूळ किंवा माती ना पडेल राहते गॅसवर, त्याच्यामुळं मग ते दररोज सारखं साफ करावं लागतं, नाही तर मग आहे ना त्याच्यावर फडके आथरून ठेवावं लागतं, म्हणजे मग गॅस खराब होत नाही. तर त्याच्यामुळे आणि इथे ना जाऊबाईन त्या आहे ना जेजुरीला गेल्या होत्या, तर मग त्यांच्या लोणच्याची बरणी माझ्याकडे देऊन गेल्या होत्या त्या, की ते लोणचं जेव्हा भरतो आपण तेव्हा तीन चार दिवस लोणचं सारखं हलवावं लागतं, नाही तर मग ते खराब होऊन जातं. तर मग इथे ना तीच लोणच्याची बरणी आज आणून ठेवले होते आणि ते आले होते. तर मग ज्ञानेश्वरीला म्हटलं की घेऊन जाय, कारण कसं आहे श्रेयांश ते राहते, भीती वाटते रिकामटं नको काही मारायला, ते एकतर त्याची बरणी ना ती चिनी मातीची राहते तर लगेच फुटून पण जाऊ शकते ती, त्याच्यामुळं म्हटलं घेऊन जाय बाई लगेच. आणि इथे ना मी बरणीची जागा बदलायला बदलूशी वाटत होती, म्हटलं एक व्यवस्थित अशी एक सेपरेट जागा करून देऊ, म्हणजे ती कायमची तिथं आपल्याला ठेवता येईल. तर इथे ना गिरणी मी आता इथं रॅकजवळच आणून ठेवली आहे, कारण गिरणी ना खराब झाली ती, काय झालं आहे काय माहिती, पीठच असं व्यवस्थित दळत नाही ती बारीक. तर त्याच्यामुळं मग म्हटलं मिस्टरांना म्हटलं एकतरी गिरणी काढून टाकू आपण किंवा मग एक्सचेंज करू. तर मग त्याच्यामुळं आता सध्या बंदच आहे. तर त्याच्यामुळं मग इथं रॅक जवळ आणून ठेवली मी. आणि ते तर खाली ना गिरणीखाली जे तुम्हाला कोपरा दिसतोय ना जागा, तर त्याच्यात ठेवल म्हटलं. पण तिथं आहे ना म्हणजे बरणी बसत नव्हती आणि एखाद्या वेळा जर का धक्का लागला तर ती बरणी डायरेक्ट पडणार पडलच अशी झाली होती. त्याच्यामुळं मग मी काय केलं की माझ्याकडे ना एक हंडा ठेवायची गडुशी होती, तर ती गडुशी मी काय वापरत नव्हते. तर त्याच्यामुळं मग त्या ती ना त्या गिरणीखाली ठेवली आणि त्याच्यावर ठेवू म्हटलं गिर म्हणजे शेगडीवर ठेवू लोणचीची बरणी, म्हणजे मग तिथं व्यवस्थित राहील आणि पडायची पण भीती राहणार नाही. त्याच्यामुळे मग तिथं ठेवायचं ठरवलं. आणि या गिरणीवर आहे ना तेलाचा डब्बा, पिठाची पंचपात्री, गॅस टाकी, गॅस टाकीवर जो काही एक्स्ट्राचा किराणा राहतो माझा तर तो त्या पंचपात्रीमध्ये भरून ठेवला आहे. आणि त्या ड्रामामध्ये ना आकाशी कलरचा जो ड्रम दिसतोय त्या ड्रामामध्ये तांदूळ भरून ठेवले मी. तर असं सगळं तिथं रचून ठेवलं आहे. तर कसं वाटतंय कसं नाही, व्यवस्थित दिसतंय का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मला आहे ना का बरं काय माहिती जेव्हा म्हणजे ए सारखं मला असं वाटतं की इकडची इकडं रॅक व्यवस्थित वाटते का नाही, तिकडं रॅक व्यवस्थित वाटते की नाही, मी सारखं मी ना बदलत राहते किचन. किचन म्हणजे रॅकच सारखी इकडून तिकडं तिकडून इकडं माझं चालूच राहतं. कारण मला मुलं झोपले किंवा मग एखाद्या वेळा होतं ना आपल्या की खूप काम आवरूशी वाटतं आणि एखाद्या वेळा होतं का काहीच नको असं नुसतं बसून राहिलं किंवा मग झोपूशी वाटतं. तर मला पण असं होतच राहतं. तर त्या दिवशी मला खूप असं काम आवरूशी वाटत होतं, तर म्हटलं मग आता आवरूनच घेऊ आपण, एकदम डीप क्लिनिंग करू किचनची. आता तुम्ही जर किचन माझं बघाल तर किती आवरलं तर ते काय आवरल्यासारखं दिसतच नाही. कारण किचन आहे ना एक पक्कं किचन जर असलं ना तर ते आवरलं ना तर ते छान वाटतं. पण हे माझं जे बघाल तुम्ही तर कागदाचंच आहे, तर त्याच्यामुळं ते किती आवरलं ना तर ते म्हणजे एवढं खास काही वाटत नाही. आता माझं किचन आहे, मला तर आवडणारच आहे ते, कारण मी तेवढी मेहनत घेतली आहे. आणि तुम्हाला खोटं वाटेल, ह्या किचनमध्ये सगळं जे कागद वगैरे जे लावलं आहे ना तर ते मिस्टरांनी आणि मीच केलं हे सगळं. एवढंच नाही तर मोरीसुद्धा मीच स्वतः मी बांधलेली आहे. खुशीच्या वेळा मला दिवस होते तेव्हा मी या मोरीसाठी दगडं वाळू सगळं म्हणजे मोरीला जे काही लागणार होतं ते सगळं मीच केलं आहे. माझ्या हाताखालीसुद्धा कोणीसुद्धा नव्हतं, तर मीच सगळं दगडं आणायची, वाळू आणायची. आणि तेव्हा मिस्टर कामाला जायचे, तर त्यांना दिवसाची म्हणजे दिवसभराची ड्युटी राहायची, तर त्याच्यामुळं मग ते काही थांबू शकत नव्हते घरी, तर मग मीच करायचे. आम्हाला इथं राहायला यायचं होतं त्याच्यामुळं, आणि दिवस खूप थोडे राहिले होते, तर त्याच्यामुळं म्हटलं मला मम्मीच्या घरी जायच्या अगोदर मी माझं सगळं सामान या घरात आणून ठेवूल आणि मगच डिलेवरीला जाईल ह्या हिशोबाने माझं सगळं चालू होतं. तर तेव्हा अगदी घाईघाईमध्ये आम्ही हे किचन म्हणजे असं कागदा शेडनेटमध्ये बांधून घेतलं होतं आणि मग मी डिलेवरीला गावात गेले होते. तर त्यामुळे मग तसं कागदात बांधलं तर अजून ते कागदाचंच आहे. आता काय माहिती कधी होईल ते पक्कं भिंतींमध्ये. तर इथे ना माठाखालचं पाणी ना जी पाटी ती भरली होती, तर मग ती मोरीत ओतून दिली. आणि ना त्या कॉकला काय झालं काय माहिती माठाच्या, तर ते ना सारखं पाणी असं गळू राहिलं थेंब थेंब. तर मग त्याच्यामुळं ती कळशी मी ठेवली होती, कारण की ना एकदा जर आवरलं ना तर मग जास्त श्रेयांशला खुशीला जेवायचं असलं तरच मग जास्त करून किचनमध्ये येतो, नाही तर पुढच्या घरामध्येच राहतो दिवसभर तरी जास्त. तर त्याच्यामुळं मग लक्ष जर असलं तर ठीक, नाही तर मग भरून खाली जाईल. त्याच्यामुळं मग मी कळशीच ठेवून दिली होती, म्हणजे दिवसभर आरामात ती भरली भरून जाईल आणि खाली सांडायचं टेन्शन पण राहणार नाही. तर हे बघा किचन खाली म्हणजे फ्रीज आहे ना थोडंसं मी हलवलं होतं, बाजूला घेऊन फ्रीज खालूनसुद्धा घाण काढली होती. तर बघा किती घाण निघाली होती. आणि पावसाळा असल्यामुळे ना म्हणजे मातीचे पाय घरामध्ये भरपूर येतात आणि मातीचे पाय आले म्हणजे थोडीफार वाळू मुरुम टाकलाय घरापुढं, तर तो मुरुम असं येतच राहतं घरामध्ये, तर त्याच्यामुळं मग जास्तच एक्स्ट्राची घाण निघते. तर आता इथे किचन माझं सगळं आवरून झालं होतं आणि पुसून घ्यायचं घेतलं होतं मी आणि फॅन लावून दिला होता, म्हणजे मग लवकर सुकून जाईल म्हणून. आता इथे जे कपडे आहे ना हे सगळे तर ते धुवायला टाकून घेईल मी. आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने माझं जे किचन आहे तर ते आवरलं आहे आज. तर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने आहे माझं किचन. तर ज्यांना कोणाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि कमेंट नक्की करून सांगा की तुम्हाला माझं किचन कसं वाटलं म्हणून. तर भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी शेअर सबस्क्राईब करून ठेवा. आणि इथे ना कपडे वाळूत घातलेले मी, कारण बाहेर सारखा पाऊस चालू आहे त्याच्यामुळे. तर चला कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला व्हिडिओ आणि कसं वाटलं माझं किचन. भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.